सर्वांना Shree Swami Samarth. तर बघा, समस्या अनेक, उपाय एक, नामस्मरण. आपलं मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कोणाशीही बोलू नये, मनातल्या मनात नामस्मरण जास्तीत जास्त करावं. एक लक्षात ठेवावे की आपले महाराज सतत आपल्या सोबत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचे कारण माहीत असते, पण काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अवस्थेचे ढग विरून जातात, मनाला प्रसन्न वाटते. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजरित्या मात्र मिळून जातात. खूप काही शिकवायचं आहे, खूप काही शिकायला तर मिळतेच, पण म्हणून ज्यावेळी मन मात्र अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला उपाय आहे. नामस्मरणाची पुढची पायरी अनुसंधान आहे. हा साधनेचा कळस आहे. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परी उपतिष्ठे पूर्वपुण्य. तर बघा, हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर इथे सकाळी छान अशी देवपूजा झाली, त्याच्यानंतर आरतीला सुद्धा गेलेले होते, आरती वगैरे करून आली. नंतर लगेचच इथे स्वयंपाकाला लागायचं होतं. स्वयंपाकामध्ये मला इडली सांबर बनवायचं होतं, जे की प्रत्येक एक महिन्यातून तरी एक वेळेस आमच्याकडे बनतं आणि आम्हाला दोघांनाही मात्र ते आवडतं. बघा, तर आजचाच एक पॉइंट आहे, तर त्याच विषयावर तुमच्यावर बोलणार आहे. तर बघा, आयुष्य गंभीर होऊन मात्र जगू नका. जीवनात तसेच करिअरमध्ये केवळ शैक्षणिक किंवा करिअरविषयी ध्येय उराशी बागडू नका. सारे जीवन सुंदर समतोल व्यतीत करण्याच्या दृष्टीने आपले लक्ष व ध्येय मात्र निश्चित करा. म्हणजेच तुमचे आरोग्य, नातेसंबंध, मानसिक स्वास्थ्य सारे सारे उत्तम राहील. अशा दृष्टीने जीवनाशी बांधणी करा. तसेच वागण्याचा प्रयत्न, दृष्टिकोन बदला, तरच आयुष्याला खरा अर्थ आहे असे मी म्हणेन. ज्या दिवशी तुम्हाला प्रमोशन मिळणार आहे त्याच दिवशी तुमचा घटस्फोट झाला तर काय उपयोग त्या आनंदाचा? तुम्ही आलिशान मोटारचे ड्रायव्हिंग करत असताना तुमची पाठ दुखत असेल तर त्या ड्रायव्हिंगची काय मजा येणार? तुम्ही शॉपिंग करायला मॉलमध्ये गेला असताना जर मनात खूप तणाव असेल तर त्याचा तुम्हाला काहीच आनंद उपभोगता येणार नाही. आयुष्य फार गंभीरपणे जगून गंभीरतेने खरंच काहीच घेऊ नका. जीवन हे गंभीरपणे जगण्यासाठी मुळीच नाही. मुळातच आपण या भूतलावावर कायम राहण्यासाठी आलेलो नाही. येथे तुमचे अस्तित्व काही काळासाठीच आहे. यांचे सतत भान मात्र आपण ठेवावे. मोबाईल फोनमधील प्रीपेड कार्डसारखीच आपली व्हॅलिडिटी येथे टॉप केलेली आहे. आपण जर खरंच नशिबान असलं तर अजून आपण 50 वर्षही जगू. आणि खरे बघायला गेले तर 50 वर्ष म्हणजे अवघे 2500 रविवार. खरंच आपण इतके काम करण्याची मुळातच गरज आहे का? हा प्रश्न मात्र सतत मनाला विचारा. महाविद्यालयामध्ये शिकत असताना तर कधी कधी क्लासला आरामात दंडी मारा. काही पेपरमध्ये मार्क्स कमी पडले तर काहीच हरकत नाही. अगदी स्वतःला कमी लेखू नका किंवा चुकीचा निर्णय मात्र आयुष्यात घेऊ नका. एखाद्या रोबोप्रमाणे यंत्रवत म्हणून काम करू नका. आयुष्य मात्र सहजतेने जगा, आनंदाने जगा, त्याची मजा मात्र तुम्ही लुटा, दुप्पट आनंद घ्या. आपल्या आजूबाजूच्या लोकांना, कुटुंबांनाही आनंद द्या. असं मी नाही तर रतन टाटा ज्येष्ठ उद्योगपती यांचा एक छान असा मी इन्स्टाला वाचलेला संदेश होता आणि तोच तुमच्यासोबत मात्र इथे शेअर केला. तुम्ही बघितलं का त्यांनी किती छान असं सांगितलं. लगेचच मी इडलीचं जे काही बनवलं होतं ना, एवढ्या थंडीमध्ये सुद्धा इतकी छान अशी इडली फर्मेंटेड होऊन इडलीचं मौसूद इडली माझी तयार झालेली होती. नंतर इडलीचं बॅटर लावून इडली ठेवून दिली. लगेच साईडला थोडंसं तेल घेतलं. कुकरमध्ये मी थोडंसं तेल टाकून थोडीशी डाळ, मसूर डाळ, तुरीची डाळ आणि मुंगाची डाळ, एक छोटासा आलू आणि एक छोटासा अर्धा टोमॅटो कट करून 2 ते 3 शिट्या लावून घेतल्या, जेणेकरून डाळ जी आहे ना ती छान मऊ होऊन जाते आणि सांबार बनवायला सुद्धा, खायला सुद्धा तितकंच टेस्टी लागतं असं सांबार. नंतर छान अशी कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकलं, जिरं मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता, टोमॅटो, कांदा, नंतर पावडर मसाले, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, मीठ, गरम मसाला, नंतर किचन किंग गरम मसाला जो की मी लास्टमध्ये टाकलेला आहे, मी विसरून गेली होती टाकायचा आणि तो माझा खूप जास्त फेवरेट आहे. त्याच्यानंतर मिरची पावडर, 2 चम्मच मी ते सांबार मसाला ॲड केलेला होता, कारण त्याच्यामुळे जी काही खरी टेस्ट आहे ना ती पदार्थाला मात्र येत असते. लगेचच आता हे सर्व काही छान असं मऊ होऊन दिलं आणि याच्यामध्ये डाळ टाकून दिलेली होती आणि गरम पाणी सुद्धा याच्यात थोडंसं मला ॲड करायचं होतं. बघा, कधीही माणसाने आयुष्य गंभीर होऊन जगू नका. वाटतंय ना की एखादं काही चुकीचं होतंय तर तिथे मात्र सावरता आलं पाहिजे, पण जर काही गोष्टी आपल्यासाठी योग्य असतील ना तर निश्चितच आपण त्या सर्वीकडे उत्कृष्टपणे आनंद घेता आला पाहिजे. कोणी काय म्हणेल, चार लोक काय म्हणतील, कारण असं बघितलं तर चार लोक कधीही आपलं आयुष्य जगण्यासाठी ते येत नसतात किंवा आपले घरं ती चालवत नसतात. ती बोलण्यासाठी मात्र नेहमी तत्पर असतात, पण त्यांच्या घरात काय चाललं आहे ना हे ते कोणालाच माहिती नसतं. आणि जी ही चार लोकं आहेत ना किंवा जी लोकं आपल्याला शिकवतात मात्र तेच पूर्णपणे खचलेले असतात, त्यांच्या घरात तेच वाद असतात आणि मग त्यांना दुसऱ्याचं जे काही मजा असते ते बघण्यात मात्र खूप जास्त आनंद असतो.
म्हणून बघा, कधीही कोणाचंही वाईट करू नका, वाईट चिंतू नका. जे होईल शक्य, मग तुम्ही थोडं जरी असलं ना तरी मात्र आयुष्यामध्ये आपल्या समाधान असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून मी तुम्हाला प्रत्येक ब्लॉगमधून सुरुवातीला एक छानसा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवते, ज्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला देखील एक छान अशी प्रेरणा मिळते आणि ती प्रेरणा आज उद्या किंवा कधीतरी ऐकून नक्कीच तुम्हाला सुद्धा सेवा करावीशी वाटेल, एखाद्या देवाचं नामस्मरण करावंसं वाटेल. कारण नामस्मरणाशिवाय या कलियुगात काहीही शक्य नाही आहे, सर्व गोष्टी मात्र अशक्य आहे. म्हणून नामस्मरण करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि मग कोणी सांगेल म्हणून नाही तर आपलं मन म्हणेल तेव्हा करायचं. छान असा आनंद घ्यायचा प्रत्येक गोष्टीमध्ये, मग ते देवाच्या गोष्टी असू दे किंवा स्वयंपाकामध्ये. स्वयंपाकामध्ये सुद्धा कधीही गंभीरतेने स्वयंपाक करू नका, तर आयुष्यामध्ये आनंद आहे. मला आवडतोय म्हणून मी छान छान पदार्थ बनवते आहे आणि प्रत्येकाला खायला देते आणि मी सुद्धा खाते आहे. मला जे येतंय ना तेच मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा जे नाही येणार आहे ते सुद्धा शिकणार आहे. पण एखादी गोष्ट जर नाही आली तर मग त्यावर आपण जास्त विचार करून किंवा टेन्शन घेऊन काही होणार नसतं. म्हणून ज्या गोष्टी करायच्या आहे ना त्या करायच्या. आणि जर मनाने ठरवलं आणि आपण जर आयुष्यात आनंदी राहाल ना तर येणारा पुढचा दिवस म्हणजे जो काही दिवस आहे आपल्या आयुष्यामध्ये येणारी सकाळ ही नक्कीच छान होईल. कारण हे सर्व बोलणं, आपल्या घरातील पॉझिटिव्हिटी, आपल्या घरातील बोलणं हे सर्व काही युनिव्हर्स ऐकत असतं आणि मग ते छान असा संदेश आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आपण म्हणतो का आज मी हा विचार केला होता, मात्र उद्या ती गोष्ट झालीच. जेणेकरून आपल्या घरामध्ये बोलणारी जी काही पॉझिटिव्हिटी आहे, जी काही पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या घरात बोलल्या जात आहेत त्या नक्कीच आपल्या आनंदामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करणार आहे. जॉबला सुद्धा जाताना जायचंय म्हणून जाऊ नका, तर करायचंय म्हणून करू नका, तर मनापासून जॉब करा. स्वयंपाक करताना सुद्धा आपलं तन मन धन, आपलं मन हे शुद्ध असलं पाहिजे. एखाद्या पदार्थाविषयी आपण जे काही बनवतो ना त्याच्यामध्ये आपली मनाची तयारी असली पाहिजे, तेव्हाच या सर्व गोष्टी आवडतात सुद्धा आणि घरातल्यांना सुद्धा छान वाटत असतात. तर बघा, तुम्ही देखील बघितलं का मी ते मऊ लुसलुशीत इडली बनवली, जी की महिन्यातून एक वेळेस तरी मी बनवत असते आणि मला सुद्धा आणि आवडणं सुद्धा खूप जास्त आवडते. नंतर मी सांबर बनवलं, कारण चटणी वगैरे मला आवडत नाही किंवा सांबर जर असलं ना तर इडलीने सुद्धा छान असं पोट भरतं. बरेचशा लोकांना वाटतं का इडली पोट भरत नाहीये किंवा आम्हाला नको खावीशी वाटते, तर तुम्ही सांबर जर बनवलं ना तर नक्कीच पोट भरून सर्व काही जेवण करत असतात. म्हणून संध्याकाळी एवढा सारा काही स्वयंपाक नव्हता, म्हणून ते छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली. सुरुवातीला अगदी दिवे वगैरे लावून घेतले. हे जे काही तेल आहे ना मोहरीचं, की तेच तेल मी सध्या तरी सरसोचं ते वापरत असते.
किंवा हे नसलं तर कधी कधी आपण जे काही स्वयंपाकामध्ये यूज करतो ते सुद्धा तेल चांगलंच असतं किंवा ते तेल मी दिव्यांसाठी वापरते. ते छान असे 3 ते 4 दिवे लावून घेते, एक देवाजवळ, एक दारापुढे. जो की संध्याकाळी आता देवपूजा करण्याची वेळ काय असते योग्य, तर संध्याकाळी 6:30 ते 7 या दरम्यानमध्ये देवपूजा झालीच पाहिजे. मग आता तुम्ही 6ला जरी केली तरी चालेल, कारण लवकरच अंधारसुद्धा पडून जातो आणि म्हणून इथे लवकर लवकर माझी देवपूजा करणे सुरू होती. संध्याकाळी घरामध्ये सुद्धा छान असं स्तोत्र मंत्रांचं पठण केलं ना, त्या घरामध्ये एक वेगळी छान अशी पॉझिटिव्हिटी येते. प्रत्येकाला काम करण्याची मात्र आनंद मिळतो, उत्साह मिळतो. आपण जर म्हटलं की माझी इच्छाच होत नाहीये किंवा मला काही करावंसंच वाटत नाहीये, तर आयुष्यात कधीही काहीही करावंसं वाटणार नाहीये. पण आपली मनाची तयारी असली पाहिजे. सकाळी लवकर उठून जर कामं आवरली तर नक्कीच पूर्ण दिवस हा फ्रेश जातो. देवपूजा करायला सुद्धा छान वाटतं आणि आपला संसार, आपलं घर यामध्येच आपण खूप जास्त आनंद निर्माण करायचा, जेणेकरून आपल्याला बाहेरच्या जगाशी जास्त संपर्क घेता येणार नाही किंवा कोणी काही बोललं जरी आपल्याला, एखादी व्यक्ती जरी आपलं मन दुखावलं जाणार नाही, याची सुद्धा आपण तेवढीच गॅरंटी घेऊ शकतो. आणि सेवा करून करून आपलं मन तेवढंच पक्क होत असतं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.